आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
आहोत आणि तो आता चर्चा होणारच आहे सभागृहात. तुम्ही मांडला किंवा आम्ही, तुम्ही जो विषय मांडला, आता 10 दिवसाचं अधिवेशन घ्यायचं आणि तिकडून 2 प्रस्ताव, इकडून एक प्रस्ताव किंवा इकडनं 2 प्रस्ताव, तिकडनं एक, एवढं लिमिटेड काळात. म्हणून आम्ही म्हणत होतो की 1 महिना अधिवेशन घ्या, नागपूरचे आम्हाला हवा जास्ती दिवस हे करण्यासाठी द्या. आणि आपण 2 मिनिटं, माझं झालेलं नाही, दोघात बसून बसून ठरवा कोण बोलायचं. पण मुद्दा
अध्यक्ष महोदय, बसून ठरवायचं काही कारण नाही. आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे, कसं कोणी बोलायचं ते कळतं आम्हाला. अध्यक्ष महोदय, यामध्ये काल कामकाज सल्लागार समितीमध्ये त्याच्यामध्ये वेळ तिथं कमी होता. अंतिम आठवडा प्रस्ताव काल आला, त्यावेळेस विरोधी पक्षाला कळलेलं होतं की बाबा अधिवेशन संपणार आहे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं अध्यक्ष अंतिम आठवडा प्रस्ताव द्यायचा नाही. वेगळं इकडं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, हे धंदे बंद करा.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.